अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आज मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार आणि मी पण आदल्या दिवशी जाऊन सगळी तयारी केली, सगळ्या वस्तू वगैरे आणून ठेवल्या. पण काही कारणास्तव मला चालत नव्हतं म्हणून मग मला पूजा वगैरे करता आली नाही. तर मी तेच विचार करत होती की आता चालणार नाही तर मग मी पूजा कशी करणार, तर पाट वगैरे कसं मांडणार, मी तर सगळी तयारी आधीच करून ठेवलेली. तर मी तोच विचार करत होती की काय करू काय करू. तर मिस्टरांनाही सकाळी वेळ मिळाला नाही म्हणून मग त्यांनी पण काही मांडणी वगैरे केली नाही. तर मग असाच विचार करत बसलेली. तर मी असं पण नेहाला कॉल करणार होती की तू येऊन जा आणि पाट वगैरे मांड, पूजा वगैरे करून घे. तर मग परत तसंच कन्फ्युजन चालू होतं डोक्यामध्ये की मांडू की नको, चालणार नाही आहे म्हणून मग कसं करू, हे सगळं डोक्यात चालू असताना ही अचानक आली घरी. काही काम होतं तिचं, तर आली ती घरी. तर तिला म्हटलं बरं झालं तू आलीस, मी तुला फोन करणारच होती आणि बोलवणारच होती. तर असं सगळं बोलणं बिलणं झालं आणि मग तिला म्हटलं एक काम कर, आता तू आलीच आहेस तर मांडणी वगैरे कर आणि पूजा वगैरे पण कर म्हटलं. मग ती लागली कामाला. तर इथे जो तांब्या घेतला आहे तो मी स्टीलचा घेतला आणि तिचं म्हणणं होतं की एक मोठी कळशी वगैरे घागर वगैरे असं पाहिजे होतं, जेणेकरून अजून भारी वाटलं असतं, पण माझ्याकडे ते नव्हतं. आणि जो तांब्याचा तांब्या जो होता त्या तो मी देवीचा कळस ठेवलेला, तर तो मी घेऊ नाही शकत. तर मग ऑप्शन नसल्यावर मी स्टीलचाच घेतला. आणि इकडे माझ्याकडे खूप सारी ज्वेलरी होती जी सेलिंगची पण होती. तर त्याच्यातून तिला बोलली की बघ कोणत्या चांगल्या वाटत आहेत त्या घे तू आणि देवीला घाल, कारण की मी चॉईस वगैरे असं काही करून ठेवलं नव्हतं. मग तिने तिच्या हिशोबाने तिला आवडेल तशी ज्वेलरी काढली आणि मोठं मंगळसूत्र वगैरे मागितलं आणि ते सगळं तिने मग देवीला चढवलं. आणि या पद्धतीने सगळं व्यवस्थित तिने पूजा वगैरे केली आणि सगळं मांडणी वगैरे झाल्यानंतर एवढं सुंदर वाटत होतं घरामध्ये की तीच बोलते की दीदी असं वाटते की आपण कुठेतरी मंदिरात आलो आहेत. तर एवढं सुंदररित्या सजवलेलं तिने देवीला आणि एवढं भारी वाटत होतं ना घरात. तर मी विचारच करत बसलेली की करू की नको, कसं काय, ह्या सगळ्या गोष्टी माझ्या चालू होत्या. पण ते मी एवढं सगळं सामान पण आणलेलं, तर काय करणार असं सगळं चालू असतानाच ती आली आणि तिने सगळी पूजा वगैरे केली. तर खरंच खूप भारी वाटत होतं. बघू शकतात खूप छान सजवलं तिने आणि मुखवटा पण खूप सुंदर वाटत होता अंबे माताचा.
सगळी पूजा झाली आणि मग त्याच्यानंतर थोडा वेळ बसलो, गप्पा बिप्पा मारल्या मस्त, थोडे फोटो बिटो काढलेत आणि मग त्यानंतर मग ती घरी जाण्यासाठी निघाली, कारण तिची पूजा बाकी होती. तर आणि तिने आजपासून सारामृत पण चालू केलेत पारायण, तर तिला पारायण पण वाचायचं होतं आणि गुरुवारची ही पूजा पण करायची होती, तर तिचं सगळंच बाकी होतं. ती इकडे श्रीला सोडायला आलेली स्कूलला, तर मग जा त्याला सोडून ती घरी आली. तर मग इकडे माझं पण काम झालं. मग हे झाल्यानंतर मग ती निघाली आणि मग तिने पण तिकडे वाचलं. इकडे आम्ही सगळं सोफ्यावरती बंगळीवरती सगळा पसारा ठेवला आहे, तर तेच बोलत होती की आपण सगळं इथेच सामान ठेवलं आहे, ते बरं पडतं जवळच्या जवळ पटापट घ्यायला. इथे नेहा मला दोघं साईडला दिसते, एक मिररमध्ये पण दिसते आणि पूजा करताना पण दिसते. मी तिला तेच सांगते की बघ तू दोघं साईडला दिसते. अशा पद्धतीने आमची पूजा वगैरे झाली आणि मला पूजा करायला नाही भेटलं, पण मला खूप सुंदर असं दर्शन पण करायला भेटलं आणि घरात पण वातावरण एकदम पॉझिटिव्ह झालं, खूप मस्त वाटत होतं. तर thank you Neha. आणि काय माहिती पण खूप छान वाटत होतं. नंतर तिने नमस्कार वगैरे केला. या पद्धतीने आमची पूजा संपन्न झाली आणि अंबे मातेने आमच्याकडून पूजा करून घेतली, म्हणजे स्नेहाकडून पूजा करून घेतली. म्हणजे माझा गुरुवार असाच गेला नाही. ओम श्री महालक्ष्मी माते नमः. श्री स्वामी समर्थ.